तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यात नुकतेच रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध धडक मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक निलेश तांबे, बीबी महामुनी, श्रमिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली 16 जून रोजी जानेफळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने येथील अवैध गुटखा विक्रेत्यावर कारवाई केली. यामध्ये सदर आरोपीकडून चारचाकी वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित पान मसाला, तंबाखू व गुटखा पुडी मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी राजू मधुकर काळे, वय अंदाजे 35 वर्ष, राहणार उटी, तालुका मेहकर यास ताब्यात घेतले असून त्यांच्या जवळून 4,18,796 रुपये किमतीचा गुटखा व मारुती इको क्रमांक MH 28 BQ 3348 four wheeler असा एकूण 8,57,796 रुपयांचा मुद्देमाल या कारवाईमध्ये पथकाने जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून 17 जून रोजी त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास पोलीस कोठडी सुनावली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.